नमस्कार मंडळी, चला आज आम्ही चाललो एका नवीन प्रवासाला. तर अहो चालले सोडायला मला. आम्ही आज एअरफोर्सच्या चौघीजणी मैत्रिणी, ज्या ग्वाल्हेरला आम्ही एकत्र पोस्टिंग होतो, तर त्या आम्ही चौघीजणी चाललो आहे लोणावळ्याला. मी आणि सावंत वहिनी शिवनेरी बसने जाणार आहोत आणि तिकडे मग मारणे वहिनी आणि टेकवडे वहिनी आम्हाला जॉईन करतील. तर चला पाहूया, मजा गप्पा गोष्टी मस्त मारणार. तर दाखवते तुम्हाला. जास्त आम्ही फिरणार नाही आहोत, फक्त गप्पा गोष्टी करण्यासाठी भेटतोय. तर चला भेटूया आपण. आता बघूया शिवनेरीचा प्रवास कसा आहे तो दाखवते मी तुम्हाला. आता आम्ही लोणावळ्याच्या हायवेला उतरलो आणि तिथून आता ऑटो केले. तर माझा अवतार पाहू शकता, कारण आदल्या दिवशी मला खूप बरं नव्हतं, म्हणजे ना ताप वगैरे येत होता. तर आम्ही हे बघा ऑटोमध्ये आहोत, इथे सिग्नलला थांबलो आहे.
केलं?
लिहिलं आहे ना, मेसेज केला, मेसेज केला, रिप्लाय नाही आला.
काय काय?
Tata power co limited Lonavala office, Tata पॉवरचं office. आणि इथे काय आहे, कृष्णा रिसॉर्ट. आला आला मेसेज काहीतरी बघा.
हा, खूप खूप झालं.
छान आहे रूम.
काय छान आहे. हा, नाश्ता केला का? ते नाही का?
त्याचा काय रिप्लाय नाही आला. आम्हाला लोणावळ्याच्या त्या हायवेवरून यायला आतमध्ये एक 10 मिनटं लागली आणि आम्ही पोचलेलो. ऊन लागतं यार अशी.
माझा लाडवाचा डबा बाहेरच नाही मी काढला.
चला, हेच आहेत का, इथेच आहेत का?
बाहेर या म्हणावं. फोन करा. हाय हात.
हे ना विचार काय, त्या दोन लेडीज आता आल्यात ना, कोणत्या रूममध्ये थांबल्यात? 12 नंबर.
Thank you.
कुठं आहे 12 नंबर? टू 15 इकडे आहे. शंकर मंदिर पण आहे. हां, 4 ते 15 तिकडेच दाखवतोय हो तो, बघा ना यार. हो 14 टू 15. अच्छा, 4 ते 11 ते बघा ना समोर बोर्ड लावलाय, तिकडेच असेल मग.
4 ते 11 आपल्या 12 आहे ना?
मग तिथेच असेल पुढे. हे 14-15 आहे म्हटल्यावर तिकडेच असेल. अरे वा, आंब्याला मोर आलाय. आंबे येतील तेव्हा यायला पाहिजे. या, इकडेच असणार, इकडेच असणार, या. शोधा म्हणजे
बाहेर यायला सांगा त्यांना.
ते बघा ना काय आहे ते.
ते असं असतात ना सिरियल मध्ये बायकांना, हम सावंत की मिसेस हूँ असं सांग.
<laughs> हम सावन की मिसेस हूँ. खाली आहेत तसे हो. आप CCTV की निगरानी में है. अच्छा हो, 4 ते 11 इकडे ॲरो दाखवलाय, म्हणजे हा 12 का? हां, हुशारच होता पण.
हा सापडलाय.
12 13. Knock knock.
नाश्ता बोल, नाश्ता नाश्ता.
बाई, लॉक बिक लावून बसले.
बाई लॉक बिक करून काय करताय?
Breakfast, breakfast,
अरे मला वाटलं ना तुम्ही खोटं बोलताय.
ब्रेकफास्ट.
ब्रेकफास्ट नाही संपला ब्रेकफास्ट.
शी यार, चाप काहीच नाही हो.
मग आम्ही मी काय म्हणते, खोपोलीतनं बस तिथून बाजूला होता फौजी वडापाव तो पण.
अहो, 2 मिनिटावर इथे उतरलो, 150 रुपये रिक्षावाल्याने घेतले.
आमच्यावर 120, आमच्यावर 120 घेतले मेल्याने.
2 मिनिटात, 2 मिनिटात आलो. आणि माहितीये का, मीटर पाडला होता त्याने, 15 रुपये झाले त्याच्या मीटरचे. मीटर पाडला होता त्याने ना.
मग ते इथं मीटरवरती नाही चालत म्हटलं.
नाही नाही, त्याने मीटर आहे ना त्याचं किती दिवसभरात होतं ते नाही का रिक्षावाले करतात, तसं पाडून ठेवला होता.
हा हा हा.
60 ते इथे येईपर्यंत आमचं 78 झालं. म्हणजे किती झाले? 18 रुपये.
अच्छा, आमच्यावर 120 घेतले.
150 रुपये घेतले. किती नालायक आहेत ना.
मला 50 पहिले आम्ही आलतो ना 2-2.5 वर्ष पहिले, 2-2.5 वर्ष झाले.
हां,
गेल्यात वहिनी.
हा, तर 50 रुपये घेतले रिक्षेने. मला 2 रुपये इतके काय एकच आहे वाटतं रूम.
एक
हा सोफा कम बेड आहे का?
अहो बरं क्रीम लावला येता येतात.
मी टेका मला वाटलं टेकावडीचं माहिती आहे त्यांना, त्यांना टेकावडीचं माहिती नाही. होईल काहीतरी गादी बिदी देतील.
गाडी
नाही नाही, हा उघडतो का? तो तो उघडत असेल तर दोन जणी आरामात झोपू शकतो. चला गाई, चला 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 लवकर.
हाय.
झीलवर चाललोय काय लेकवर. चला लवकर लवकर या. लंच करत करत मस्त गप्पा मारल्या, फ्रेश झालो आणि आता निघालोय भटकंती करण्यासाठी. SBI holiday होमच्या थोडंसं पुढे आलं की हे लेक व्ह्यू म्हणून इथे रिसॉर्ट आहे, तर ते पण तुम्ही बुक करू शकता आणि तिथे मस्त जंगलामध्ये वनात राहण्याचा आनंद घेऊ शकता. इथे लोणावळा लेकला आलोय. हे बघा, पाणीच नाहीये. काय लेक आहे? पावसाळ्यात पाणी असतं फक्त इथे, आणि तरी पण लोक बघा उभे राहून केवढे फोटो आणि काढतायत. लोणावळा लेक काय माहिती काय आहे. समोर तिकडे पाणी दिसतंय, पण तिथे जायला देत नाहीत. पूर्ण जाळ्याने वेढून घेतलंय आणि तिथे एंट्री क्लोज केले. त्याच्यामुळे आम्ही आपले इथेच रोडवर एक 2-4 फोटो काढले. अच्छा, हे बघा, इथे पाण्याची बॉटल मिळेल. थांबा, घेऊया.
ते गोळा आहे खायचा. अरे बर्फ बसला असेल.
<laughs> युट्यूबवर बघा आता स्वतःला.
विचारा ना तुम्ही आम्हाला.
दोघी जवळजवळ उभ्या राहा.
एक आयडिया मला आवडतो.
बाई <laughs> कसा आहे हो काला खट्टा, कसा आहे?
या टाटा, कसा आहे तो बघा.
नाही बाबा, आपल्याला नको, आपली सर्दी झाली.
एकच जीभ बघा.
नाही नाही, चला. काय काय म्हणताय?
एकविराच्या पुढे 4 किलोमीटर आहे का?
काय बघतात लोक हे काय कळत नाही. दरवाजे.
लेकला तर पाहण्यासारखं काहीच नव्हतं. मग आता इथून आम्ही हे स्वामीनारायण मंदिर आहे तिथे आलो आहे. सावंत वहिनी आणि मारणे वहिनी पहिल्या इथे येऊन गेल्या, त्याच्यामुळे त्यांना इथलं माहीत आहे. तर मग तिथून आम्ही ऑटो केली आणि या मंदिरात आली. खूप सुंदर मंदिर आहे. तर चला पाहूया आपण आता स्वामीनारायण मंदिर.
ते जेवण छान होतं पण.
इकडे काय हे आहे का? एंट्री काय आहे?
नाही.
नाही ना?
जेवणाचे कुपन्स इथे.
कुठे?
100 रुपये त्यावेळेस प्लेट होती हा का, त्यावेळेस आम्ही आलो, पण जेवण छान होतं, पण गरम गरम एकदम मस्त जेवण.
इथे?
व्हेज मध्ये पण चांगलं मिळतं.
हा, चांगलं होतं ते जेवण.
असं काय नाही, व्हेज चांगलं मिळतं.
नाही, जेवण चांगलं होतं, आम्ही खाल्लं होतं, मला आठवतं चांगलं झाले 5-6 वर्ष पहिले.
दुपारचं पण जेवण असं झालंय.
तेच सांगते.
हा.
तुला पाणी प्यायचं का वहिनी?
नको, मी आता गोळा गोळा खाल्ला ना,
धुवा घ्यायचा नाही, घ्या थोडंसं हातावर.
ते पाणी फेकलं ना त्याने, म्हणून ते चिकट झालं.
आधी म्हणायचं तुम्ही दिलं असतं ना, मला नाही माहिती ह्यांना एवढं आवडतंय.
मला माहिती का तुम्ही टाकणार ते. मंगल आरती, शृंगार आरती, पटमंगल, राजभोग आरती.
किती वाजता आरती? टाईम आहे ना, टाईम आहे आरती.
मंदिरचा टायमिंग आहे बघा. मंगल आरती, शृंगार आरती, पट्टमंगल आरती. यूट्यूबवर त्याच्यावर गेल्यावर मग तुमचं तुम्ही जे हे आहे ना, तो तुमचा ऑलरेडी चॅनल ओपन असतो, तिथे तुम्ही व्हिडिओ टाकत राहायचं. करायचं आहे का चालू? चपला.
चपला असेल बाहेर, मला वाटतं सगळं, मला वाटतं मंदिरात.
सगळ्यांचे व्हिडिओ करतो. बघ, आम्ही आता गरम मसाला आणला आहे. हा गरम मसाला.
हां, बोलले ना, हे आहे कार्यालय. मग आमचे अँकर बघा बोलतायत. बोला अँकर.
खीर जिलेबी बघ, प्रतिदिन बालभोग सेवा, खीर जिलेबी, हलवा, चना, बुंदी, लाल लाडू.
चला तर इकडे काय आहे? हां, भाई भोजन कक्ष आहे. हो, तुम्ही युट्यूबवर चांगल्या व्हाल हो. हां हा, ह्या डोनर्सची लिस्ट आहे आणि ना मधला पोर्शन. हां, चला आता बघूया. आई सुंदर आहे हो.
वा मस्त हो.
ते गावरान गुलाब आहे, देशी गुलाब.
हा हो ना, देशी, पूर्ण देशी आहेत सगळे. हो देशी गुलाब. आपण आलो म्हणून कारंजा पण सुरू झालेले आहेत बघा आपल्यासाठी स्पेशल. किती सुंदर केलंय डेकोरेशन.
बोगनवेलियाला असा आकार दिलाय.
काय आहे?
बोगनवेलिया.
हा हो, अरे गुलाबाची फुलं बघा ना किती सुंदर.
इकडे बघा, इकडे बघा.
तेच तेच सगळी गावठी गुलाब आहेत आणि आतमध्ये नाही जायला देणार.
तेच बघितलं, फोटो काढूया.
हे इकडे काय आहे?
काय नारायण धाम
नारायण धाम. हा
त्यांच्याला सांगायला हवं.
हे काय आहे? उद्यान.
त्याला सांगायला हवं म्हणजे नारायण धामला गेलो.
अय्या मी व्हिडिओ घेत होती म्हणून फक्त चालू केला का, परत बंद केला?
त्या म्हणते बाई प्रेमाने, सांगत्या म्हणते बाई प्रेमाने. आता
नवीन नवीन लग्न आहे ना, मला शी म्हणायची ते.
हो हे कारंजे सुरू केलेले नाहीयेत. हे असं इकडे मस्त.
गौशाला आहे बघ इथे, तूप बी असेल.
कुठे आहे?
गौशाला आहे बघ.
जाऊया ना पहिले मंदिरात तर जाऊया. हे इकडे स्टे आहेत का? ह्या इथल्या लोकांना राहण्यासाठी आहेत. हा हा
समृद्धी आहे ना, व्हिडिओ एडिटिंग करून देते युट्यूबचं.
हो
तिच्याकडे 4-5 कस्टमर आहे प्रॉपर, म्हणजे
अच्छा. किती घेते एकाचे?
4000 रुपये घेते वाटते.
जय श्री नारायणी मा. इथे शू काउंटर आहे. शू काउंटर आहे पण लोकांनी तरी पण खाली ठेवला चपला बघा.
क्योंकि पूरा अक्षर दबता नहीं है.
आपण शू काउंटरमध्ये देऊया. इथेच काढायच्या बाहेर?
ठेवा ना आतमध्ये.
नाही, बाहेर ठेवा सांगतो.
काय मग काय शिवरात्री ठेवलं
काय झालं?
आतमध्ये नाही ठेवायच्या?
तुम्ही विचारता मग बाहेर ठेवता तर ठेवा मग.
अहो मी मग तुम्ही सांगा ना, आतमध्ये ठेवायच्या की बाहेर?
नाही नाही, पोरं सगळी बाहेर ठेवते, मी काय बोलू आता तुम्हाला?
अच्छा,
काय पैसे द्यावे लागतात?
मी माझ्या बळानं घेऊ का?
आतमध्ये पैसे द्यायला लागतात का?
पैशाचं काय नाही.
काय
मग असं काय लोक
मग ठेवा आतमध्ये.
नाही ना, मग काय ठेवा की आतमध्ये.
तुम्ही काय
हो ना, बघा ना.
काय झालं? ठेवा आतमध्ये, चला चप्पल.
मी आपलं त्यांना विचारलं कारण सगळ्या बघ ना बाहेरच आहेत ना, म्हटलं सगळ्यांनी बाहेरच ठेवल्या आहेत, बाहेरच ठेवायच्या का?
हा मौल्यवान चपल्या तुमच्या.
ठेवा बाबा.
नाही एवढं बनवलं तर आतमध्ये ठेवायला पाहिजे.
हो ना, मग काय
हा नाही, कशाला बाहेर गर्दी कसं
तुम्ही लोकच म्हणता आमच्या चप्पलला हात लावायचा नाही, आम्हाला पाप आहे.
लोक
असं आहे, आम्ही लोक नाही बोलत बाबा.
असं आहे का?
पाप कसलं
मी तुमच्या पुढं काय बोलू मग? तुमची इच्छा
पाप कशाला त्यांना
बाय.
असली खाली
द्यायचं मग काहीतरी.
हा
पाप कशाला लागेल?
हो
पाप कशाला लागतं?
पाप लागतो म्हणते, राहू द्या खाली.
चला, तर तो भांडायला सुटलाय.
नाही तर माझ्या पायाने द्यायचं
त्याला काय आमचं काय पण करताय
तेच ना थोडंसं.
पायाने द्यायचं.
चला चला चला.
स्टेशन चालतंय.
काय पाप नाही शी बाबा, असं काढा. हां, आता दोघी दोघी एकत्र आल्यावर कोणाचा काढू? हां हां,
कुठे करतोय काय काम?
बघा ना.
मी जास्त करतो बोलायचं.
आता ह्या तिकडे बघतायत. हा नाही, ते हे लोक पण करतात हो, पण तरी पण मेंटेन ठेवलंय ना.
अरे पण पंजाबी लोक बघ आता स्वतःहून सेवा देतात ती लोक.
हा. हो ना, हो.
कंपल्सरी जातात.
सुंदर या, खूप छान आहे मंदिर बघा. मंदिरचा हा व्ह्यूज.
बसूया.
हो, बसूया ना. मस्तच. इकडून का पहिले? अच्छा, गणपती. इथे गणपतीचं मंदिर आहे पहिले. खूप छान आहे, मस्त एकदम शांतता वाटते एकदम मस्त मंदिरामध्ये. किती मस्त मेंटेन केलं आहे ना.
मंदिराच्या आतमध्ये वर छताला पाहू शकता, खूप सुंदर अशी पेंटिंग केलेली आहे. दोन बायका एकत्र बसल्या की बस गप्पा गप्पा आणि गप्पा.
खूप वेळ आम्ही चौघीजणी मंदिरात बसलो होतो. खूप शांत वाटलं, एकदम मस्त वाटलं या मंदिरात. कोण लोणावळ्याला गेलं तर एकदा नक्की या मंदिरात जाऊन या. तर जाता जाता म्हटलं वरची अजून पेंटिंग आहे ना थोडीशी वेगळी दिसली, म्हणून ती पूर्ण कवर करण्यासाठी मग आता कॅमेरा वरच्या साईडला केला आणि ह्या तिघी चालल्या आहेत आणि मी आपलं व्हिडिओ शूट करते.
हो ना, असेल मग. इथे दुकानं पण आहेत. हे इथे मंदिर असं, आणि मग मंदिराच्या साईडलाच
माझा चौरस आहे, चौरस. कितीला आहे?
40 रुपये, 30 रुपये.
मुकुट आहे का कृष्णाचा मुकुट आहे? हा भाऊ.
इथे देवांचे सगळे कपडे आहेत. चला इकडे गौशाला आहे. गौशाला काय गौशालासाठी हे घ्यायला लागेल ना, गवत घ्यायला लागेल ना विकत.
हा
हा फुलं खूप आहेत हो.
येऊर मध्ये एवढा गोशाळा आहे ते.
मला वाटलं चप्पला नाही घालायच्या, त्या लोकांनी घेतल्या नाही चपला. अच्छा, कुपन घ्यायचं तिकडून. तिथे कितीचं कुपन आहे विचारूया. कितीचं कुपन आहे? 50 रुपये घ्यायचे का हो? 50 रुपये एक घेत आहेत ना, त्या घेतात ना, त्या घेतात ना टेकवड्याने. हो, आपली कॅशियर आहे ना इकडे. 50 रुपयाचं कुपन घेऊन मग इथे चारा आहे, हा गाईंना घालतात. मला वाटतं ऊसाचं हे आहे ना, हे ऊसाचं कटिंग केलेलं आहे, ते गाईंना घातलं जातं. एक वडगं देतात, 50 रुपयाचं कुपन. बापरे वहिनी चला पटापट. <laughs> बाई भीती वाटते. बाई.
वहिनी चला पटापट. वहिनी बापरे, थांबा वहिनी, जाऊ द्या मला. ऍक्च्युली आपल्याला सवय नाही. बिझनेस आहे मंदिरात नाही आपला.
हेच त्यांना आवडत नाही.
हां, करेक्ट आहे, ॲक्च्युली खरं आहे ते.
देवाच्या ठिकाणी काय यांना बिझनेस करायचा असतं?
आणि ती लोक पण बघा ना, म्हणजे तोंड बघा ना, म्हणजे आता हा पण बघा ना, आपण ते नाही घेतलं तर तो नीट बोलत नव्हता.
शिर्डीला सगळ्यांचे करून देतात म्हणा, आम्हाला कधी घेऊन.
मग एक घेतल्यावर मग तो बोलायला व्यवस्थित लागला. म्हणजे जबरदस्ती आहे की तुम्ही घ्या तर आम्ही नीट बोलणार.
देवाच्या ठिकाणी चुकीचं आहे ना.
हो ना,
सिद्धिविनायक मंदिरात तर असं हडतुड.
बिझनेस मंदिराच्या इथे सगळे बिझनेस चालू का?
हो ना. पण असं बघा ना, ते वरती लिहिलंय, असं वाटतं है ना? हा, तसं. हा, हा. छान दिसतोय टिळा. मग छान दिसतो टिळा.
लाल किल्ला कलर केलाय.
तिला दिसतो छान. आमच्या खूप ओरडतात, टिकली नाही लावली ना. काल बरं नव्हतं ना.
व्ह्युअर्स वाटते ना.
ए इथे मंदिर आहे आणि मंदिराच्या समोरच हे शर्वरी स्नॅक्स सेंटर आहे. तिथे भजी, चहा आणि वडापाव खातोय आम्ही.
रिक्षा करून आलो का आम्ही?
काय बोलतो जगूया ना काय.
हे केलं काय बाहेर वडापाव भजी खातोय. हो, टेस्टी होतं वडापाव भजी पण छान आहे.
बाई झालं,
काय होत असतील ना लोणावळ्यात, माहित नाही का ग.
संपले प्लेटमध्ये.
उद्या आम्ही न उद्या.
इथे जेवणाचे कुपन मिळतात. 150 रुपये कुपन आहे. हे बघा, इथे कुपन मिळतं.
ऐकलं ऐकलं. नाही नाही, आम्ही डिफेन्सच्या घाटावर गेलो होतो.
नाही, आम्ही
आम्ही घाटावर
किती छान
हा, बॅग.
गेलो ना, डिफेन्स एक VIP घाट होता, तिथं जरा जॅक लावलेला, जॅक लावून गेलेलो जरा.
लिहिलंय बघा ना टी शर्टवर.
या मंदिरात स्टेची पण सुविधा आहे, तुम्ही तिथे राहू पण शकता. तर त्याचे चार्जेस वगैरे काय ते आम्ही येताना विचारणार होतो आणि विसरून आलो. तर तिथे तुम्ही चौकशी करू शकता किंवा मंदिर गुगलवर तुम्ही सर्च केलात तर त्याची पण माहिती आहे. तर छान वाटेल इथे, मस्त वाटतं. हे सर्व इकडे लेफ्ट साईडला जे आहे ते राहण्याची सुविधा आहे तिथे. हा जो माझा मोबाईल आहे S24 Ultra, त्याची झूम कॅपॅसिटी तुम्हाला दाखवते. आम्ही इथे बसलो आहे, खूप लांब आहोत जवळजवळ, आणि तिथून मी हा कॅमेरा झूम केला आणि तुम्ही पाहू शकता किती क्लिअर दिसतंय ते.
भोजन कक्ष. चला आता जेवूया. चला इथे जेवायला आलोय. भोजन कक्ष आहे. अच्छा, इथे ताटं मिळतात.
त्यांना मुंबई पाहिजे होतं.
प्रॉपर ताट भरून घेतलंय वहिनीने. गाजरची भाजी पण घेतली. मंगोडी ना हो ती, मंगोडी, कढी, बटाट्याची भाजी आहे, हा पापड आणि काय भजी. हे माझं ताट.
गेली ना.
चला आता निघालो घरी जाण्यासाठी, तयारी झालो.
माझी ना झालं ना 1.5 वर्ष.
हे बघा या, चला या या, निघालो घरी जाण्यासाठी.
किती वर्ष आता तुमचं? आता किती वय?
कोणाचं माझं?
हां हां बरोबर, हो हो.
म्हातारच होत.
हां,
माझे ना, हो ना, खूपच लवकर.
हो. अरे आता यंग एज मध्ये
एवढा उभा राहतात ना, मला
सगळ्यांना आहार देतात. खानावळ आहे तुमची घरात.
आम्ही आमच्या हॉटेलच्या इथून आलोय इथे जेवायला. तर मेप्रो गार्डन आहे, वेळ मिळाला तर जाऊ, नाहीतर आता इथे पहिले जेवतो. हे आहे मासोळी म्हणून हॉटेल आहे, तर तिथे जेवायला आलो. पण काल आम्ही खूप सात्विक जेवण जेवलो होतो दोन्ही टाईम, मग आज आम्ही मस्त नॉनव्हेज खायला आलेलो आहे. इथे आता आलोय. भाकरी पण आहे. वा, मस्त.
पाणी दे, थंड देऊ साधं.
ओ मला भाकरी आ, मी भाकरी घेणार
हा का देऊ साधी थंड? पाणी बॉटल दे पाणी.
साधं. तुम्ही इथे बसताय? बसा बसा बसा. जवळच आहे मेप्रो गार्डन, पण वेळ मिळाला तर बघू.
आता ऊन बघ.
हो ना, खूप ऊन आहे तिथे, ना लागत तेवढं. हो, स्ट्रॉबेरी आहेत का हो ते मेप्रो गार्डनमध्ये? स्ट्रॉबेरी आहे मेप्रो गार्डनमध्ये?
स्ट्रॉबेरी भेटून जाईल.
हां, मेप्रोमध्ये नाही, त्या लागलेल्या आहेत का असं म्हणते झाडाला?
हो, त्यांचं लागलेलं नाहीये झाडाला.
नाही.
हे छोटे, ही 500 रुपयाला थाळी भेटेल.
थाळीमध्ये एक पॉपलेट ना?
हो, आणि करी 600 रुपये रेट आहे. हे छोटे टाकलेत त्यांनी आज.
500.
हा,
ठीक आहे, द्या एक दोन ना, दोन ना पापलेट थाळी.
दोन पॉपलेट थाळी.
दोन पापलेट
हे मोठं पीस बघतो मी इथं.
हो, हात लावा.
जाऊ द्या, खाल्ला आम्ही.
बघा.
कडक खूप.
कुपा आहे का? आगरी लोक जास्त खातात ना कुपा?
काय माहिती, मी नाही कधी खाल्लं.
चांगला लागतो.
हां, ही आहे पापलेट थाली.
हे भाकरी, एकच भाकरी फ्लॅट.
पापलेट थाली काय बोलतात?
आणि पापलेट खूपच छोटा दिलाय पण. हा, पापलेट छोटा आहे हो.
सुरमई थाली. आणि माझी पण सुरमई थाली. तर चला आता आम्ही ताव मारतो मस्त. भाकरी कोणाची राहिली? वहिनी तुमची भाकरी आहे? मी थोडी कडक घेतले शोधून.
अजून भाकरी द्यायचे का मला? चार.
चला हो. चला, इथे भाकऱ्या बनवल्या जातात, भाकरी आणि चपाती हे आहे इथे. ताजी ताजी भाकरी. जेवण इतकं जास्त झालंय ना, खूप मस्त होतं जेवण, छान झालंय जेवण. मेप्रो गार्डनमध्ये नाही जात होते बघा, इथे मेप्रो गार्डन आहे मागे, पण आहे ना आम्ही जात नाही आहोत कारण खूप उशीर झालाय. आता ट्रेन पकडायची आहे, 2:55ची ट्रेन आहे. त्याच्यानंतर मग खूप 1.5 तासाचा गॅप आहे, म्हणून मग मेप्रो गार्डनला जात नाही आहोत. तर आता रिक्षा बघतो इथे, रिक्षा बघतो आणि मग जातो. हे बघा, हे मेप्रो गार्डन आहे इथे, इथे मागे आहे. कसं आहे मी बनवलेला उसाचा रस? हे बघा ना, तोंड बघा. या बसचा प्रवास.
ए नानी.
ए बाई, गप्प बस ना ए बाई.
तुमचा नंबर येणार आहे.
मी बोलते मला का माझा बाप काढला होता मला मागतेस मागूनच मागते
हम फौजी का बीबी है,
सबको भारी पड़ेगा.
हम सबको भारी पड़ेगा, ऐसा वैसा नहीं है.
हम फौजी का बीवी हूँ.
काय?
हम फौजी का बीवी हूँ.
सबको भारी हूँ.
ही जी लाल ड्रेसवाली बाई आहे ती सर्वांकडे 10 रुपये मागते आणि पैसे नाही दिले तर खूप घाणेरड्या शिव्या देते. त्यानंतर आम्ही खाली जेव्हा उभे होतो, ऊसाचा रस पित होतो, तर तिने सावंत वहिनीच्या हातातला ऊसाचा रस ओढायचा प्रयत्न केला. परत वरती बसमध्ये चढताना मारणे वहिनींना घाणेरड्या शिव्या दिल्या.
वहिनी, तुम्हाला बरोबर लक्षात ठेवलं, बघितलं तुमच्याकडे नाही.
आपण अनुभव घेतला, आता सगळ्यांना घेऊ दे.
मिळाले कोणाकडे तरी?
मगाशी होते हातात, जातानाच घेते हातात.
होते. बाई शिव्या पण देते, बघितलं?
त्यांना किती दिले आजोबांना माहिती का? नमस्ते केला त्यांनी, तो नमस्ते करतोस म्हणून तुला चांगलं केलं तुला मी.
आमचं पिकनिकचं अचानक ठरल्यामुळे ट्रेनचं रिझर्वेशन नव्हतं मिळालं, तर मग आम्ही आता असे धक्केबुक्के खात लोणावळ्यावरून खोपोलीला आलो बसने आणि आता खोपोलीला रेल्वे स्टेशनला आलो आहे. पाहू शकता तुम्ही किती गर्दी आहे. इथून आता ट्रेनने ठाण्यापर्यंत जाणार आहोत.
ठाणा स्टेशन आहे आपला हा. आणि ठाण्याला उतरलो, आता जाते घरी रिक्षाने, कारण आता फास्ट ट्रेन होती खोपोली खोपोली फास्ट ट्रेन होती, तर तिच्याने उतरलो आता ठाण्याला. आता कल्याण आहे ट्रेन, पण खूप उशिरा आहे. म्हटलं तोपर्यंत रिक्षाने जाते. तर आता चला रिक्षा पकडते इथे. ठाणा स्टेशनचा हा फ्लायओव्हर आहे. हे इथलं ठाण्याचा कुंज विहार. चला आता रिक्षाने जाते. ते बघा रिक्षा स्टँड आहे समोर. या इथून खारेगावच्या रिक्षा सुटतात, सेट रिक्षा. आलेली आहे खारेगावला आणि अहो आले घ्यायला, गाडी चालवतात अहो, ॲक्टिवा घेऊन आलेत खारेगाव नाक्यावर. आता इथून घरी चालले. लोणावळ्याचा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.